नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. रोज रोज डब्याला काय द्यायचं, तर आज आपण झटपट तयार होणारा बेसन चिला ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी बेसन, एक टॅमॅटो बारीक चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला, हाफ सिमला मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, हाफ चमचा हळद, चिली फ्लेक्स, आलं, मिरची बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालून घेऊ. मग रवा, कांदा, टॅमॅटो, सिमला मिरची, आलं, मिरची, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घ्या. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. हे मिश्रण पातळ करायचं आहे. असे हे मिश्रण पातळ करून घ्यायचे आणि 10 ते 15 मिनटं त्याला आराम द्यायचा, रेस्ट करायला ठेवून द्यायचं हे मिश्रण. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याला आपण तेल लावून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये बॅटर घालून घेऊ. असं हे बॅटर घालून घ्यायचं आणि चारी साईडने तेल सोडा.
असा दोन्ही साईडने शेकून घ्या हाय टू मीडियम फ्लेमवर. आपला बेसन चिला तयार झालेला आहे. माझी ही झटपट होणारा बेसन चिला रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.